हाय फ्रेंड्स, कसे तुम्ही सगळेजण? कुकूचे चिकन पॉक्सला जाऊन किती 4-5 दिवस झाले ना, आणि काल रात्रीपासून मला पण दाखवायला लागलेत लक्षणं चिकन पॉक्सचे. तर मी आत्ता डॉक्टरकडे जाऊन आली. डॉक्टर बोलला की आहेत तर सिमटम्स थोडे थोडे कांजण्यांचे. तर मला टेन्शन आलं आहे खूप. मला एवढी एन्झायटी होत होती 2 दिवसांपासून की, कारण की मी ऐकलं की लहानपणी मला झाले नव्हते ना, म्हणजे मला पण नाही झाले, माझ्या बहिणीला पण आत्ताच झाले होते. तर मी ऐकलं की मोठ्यापणी झाल्यावर जास्त त्रास होतो म्हणून. तर मला एन्झायटीमध्ये एवढं मला टेन्शन आलं, एवढं टेन्शन आलं, रात्री तर मला श्वास घ्यायला पण होत नव्हता, एवढं मला टेन्शन आलं. मी पटकन गोळ्या खाल्ल्या, झोपेची पण गोळी खाल्ली, तरी मला झोप येत नव्हती माहिती. मला विचार करून करून एवढं टेन्शन आलं की मी कसं ते बर्दाश्त करेन, कसं करेन, कसं करेन. कारण कुकू पण मला बोलली की तू बर्दाश्त नाही करू शकणार, तू नाही सहन करू शकणार. तर मला अजूनच भीती वाटली. मी म्हटलं की काय होईल, काय होईल. मग मी आज आत्ता डॉक्टरकडे जाऊन आली. डॉक्टर बोलला आहेत तसे थोडे थोडे सिमटम्स, तर त्याने गोळ्या वगैरे दिल्यात. आता बघूया काय आहे कसं नाही. तर मला खूप टेन्शन आलं यार, मला खरंच खूप टेन्शन आलं माहिती आहे. तर असं वाटतं की काय माहिती काय होईल, कसं होईल. कारण की एक छोटीशी फोडी आली होती, ती एवढा तिने त्रास दिला, एवढी आगाग होत होती, एवढं खाज खाज येत होतं. मी बोलली की पूर्ण अंगावर आल्यावर तर काय हालत होईल, की एका फोडीने एवढं बेचैनी झाली आहे, खूप त्रास होत होता. रात्री थंडी पण वाजत होती. आत्ता थोडासा फीवर आहे आणि बघूया काय आहे ते. प्लीज माझ्यासाठी प्रे करा, मला खूप भीती वाटते. काय माहिती किती दिवस राहील, किती दिवस नाही. आणि अंगामध्ये पण एकदम असं थोडंसं कसं तरी वाटायला लागलं आहे, असं आखडल्यासारखं अंग वाटतंय कसं तरी. प्लीज यार, खरंच मला खूप टेन्शन आलं आहे. आता चहा बनवते, चहा पिते. चहा पण गरम आहे, काय माहिती चहा पिऊ शकतात का नाही. पण आता सिमटम्स अजून डॉक्टरने सांगितलं तुला जास्त झालं तर मला सांग. तर बघूया, तोपर्यंत जोपर्यंत माहिती नाही तोपर्यंत चहा पिऊन घेते. आणि काल मी सगळ्या गरम गरम वस्तू खाल्ल्या होत्या. मम्मीने ना लाडू दिले होते ते संक्रांतीचे, ते खाल्ले, तिळाचे लाडू. परत ती भोगीची भाजी होती ती खाल्ली, बाजरीची भाकरी खाल्ली, आणि चहा पिला किती सारा. परत म्हणजे जेवढं पण जे पण गरम गरम शरीराला जे गरम वस्तू आहेत त्यात सगळ्या मी खाल्ल्या चुकून. मला माहिती नव्हतं की असं झालं आहे, पण काय करू यार, बघूया. मला जे पण काय असेल ते मी तुम्हाला नक्की अपडेट देईन, ठीक आहे. माझ्यासाठी प्लीज प्रे करा, प्लीज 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 प्रे करा. मला खूप भीती वाटली. मी माझ्या चेहऱ्यावरून नसेल वाटत तुम्हाला, पण मी मनातून खूप घाबरली. रात्री तर मी खूप रडली, खूप रडली, कारण की मला इतकं टेन्शन आलं आहे. मला असं वाटतं की मला पहिल्या गोष्ट तर मला झालं तर मला कोण करेल, मला बघायला कोण आहे. आणि तिचं पण अजून एवढं ठीक नाही झालं आहे, तर ती तरी बिचारी करून करून काय करणार आहे. तशी ती जास्त स्ट्रॉंग आहे माझ्यापेक्षा, पण तरी पण आहे तर छोटीच ना, कोण करेल. मग मला खूप टेन्शन आलं आहे आणि माहिती नाही, मी तर देवाला प्रे करत होती की मला नको व्हायला, कारण की इथे कोण करायला पण नाही आहे आणि मी कसं मॅनेज करेन. मला या जास्त गोष्टी माहिती पण नाहीत, हे काय आहे काय नाही ते.
ठीक आहे, मी बघू, तुम्हाला अपडेट करेन. ओके, जसं पण काय आहे ते. प्लीज माझ्यासाठी प्रे करा. Okay guys, bye.